अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी जि- जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आलेले आहेत, आढावा घेत आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, निवडणुकीच्या संदर्भात आढावा घेत आहे?
आज पूर्ण जिल्हाभरात सोळा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतचं इलेक्शन आहे. त्याच्या इलेक्शनच्या अनुषंगाने आपला पूर्ण जिल्हाभरात सतराशे पोलीस कॉन्स्टेबल, अठराशे होमगार्ड आणि तीन कंपनीचे एस आर पी एफ असं तैनाती करण्यात आलेलं आहे. आणि आमचा पूर्वतयारी आम्ही चांगल्या पद्धतीने केलं होतं, जे उपद्रवी लोकांना हद्दीतून बाहेर काढले होते. आणि आज देखील म्हणजे सर्व ठिकाणी आपलं बूथवरती, बूथच्या बाहेर आणि पेट्रोलिंगवरती आणि स्ट्रायकिंग चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. इलेक्शन शांततेने पार पडतील असा आमचा विश्वास.
आव्हान काय करणार आहे?
आव्हान जनतेला हीच आव्हान करते की म्हणजे त्यांना भयमुक्त वातावरणात त्यांनी बाहेर यावा, आपला आपला वोट करण्याचा हक्क आहे हे बजवावे असं मी आवाहन करतो.
हे होते महेश्वर रेड्डी. रवी गोरेसह मंगेश ढोले, T V nine Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.